आणि साधारणपणे माझ्यावालं एक एकराचं शिमलाचं उत्पन्न बेचाळीसशे त्रेचाळीसशे जाळी काढतोय मी. आणि मार्केटिंग जर जसे असेल त्या पद्धतीनं माझं उत्पन्न सहा एकरमध्ये पंचवीस ते तीस लाख रुपये वार्षिक उत्पन्न माझ्यावालं. आणि समजा टोटल शेतीवरच आधारित आहे, दुसरा काही माझ्याकडे हे नाही आहे आणि शेतीतूनच. नमस्कार, माझं नाव केशव एकनाथ जाधव, मुक्काम बोराळे, पोस्ट शेवरे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी जवळपास पंधरा वर्षापासून शेती करतो आहे आणि या शेतीच्या याच्यावरतीच समजा मी आतापर्यंत डेव्हलप केलं आहे. आणि डेव्हलप करताना पहिली पर पहिली माझ्यावाली परिस्थिती खूप हाला याची होती, हालालीची होती. त्याच्यानंतर दोन हजार अठरा साली बाळासाहेब जाधव आणि समीर जाधव यांच्यावाली माझी भेट झाली. तिथून पुढं त्यांनी मला गाईड केलं आणि शिमला मिरचीमध्ये त्यांनी मला उतरवलं. आणि शिमला मिरचीची टोटल माहिती ते दर दहा ते अकरा दिवसाला येऊन ते मला देत राहिले. आणि त्या माहितीवर मी त्यांच्या पद्धतीनं सांगण्यानुसार आयडियल फाउंडेशन कंपनीच्या टोटल प्रॉडक्ट वापरत गेलो आणि त्याच्यावरती माझ्यावालं उत्पन्न पहिल्यापेक्षा कैक पटीनं वाढत गेलं. त्याच्यावरती मी मी दोन हजार बारा साली घराचं सतरा लाख रुपये लोन काढलेलं होतं, ते लोन पण फेडलं. त्याच्यानंतर दोन हजार अठरा साली मी दोन हजार एकोणावीस साली एक्स व्ही गाडी घेतली, ट्रॅक्टर घेतला, एक शेडचं काम केलं आणि मुलांचे शिक्षण पण माझ्यावाले त्या शेतीवरतीच झाले. आणि साधारणपणे माझ्यावालं एक एकराचं शिमलाचं उत्पन्न बेचाळीसशे त्रेचाळीसशे जाळी काढतोय मी. आणि मार्केटिंग जर जसे असेल त्या पद्धतीनं माझं उत्पन्न सहा एकरमध्ये पंचवीस ते तीस लाख रुपये वार्षिक उत्पन्न माझ्यावालं. आणि समजा टोटल शेतीवरच आधारित आहे, दुसरा काही माझ्याकडे हे नाही आहे. आणि शेतीतूनच उत्पन्न काढून मी आतापर्यंत हे केलं आहे. मुलांचे शिक्षण पण माझ्यावाला एका मुलाचं बी एस सी झालेली आहे आणि मुलगी माझ्यावाली अकरावीला हॉस्टेलवरती ती सायन्सला आहे. आयडियल फाउंडेशन कंपनीचे बाळासाहेब जाधव, समीर जाधव आणि द्राक्षगुरू वैभव जाधव हे तिन्ही पण माझ्या इथं शेतावरती येऊन मला गाईड करतात. आणि आयडियल फाउंडेशनचे मी खूप खूप आभारी आहे का मला त्यांनी एकदम उत्पन्न चांगल्यापैकी मला मिळवून दिलेलं आहे.